नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज सकाळपासून आहे ना वातावरण म्हणजे असं झालं आहे, पाऊस ये येईल असं, पण पाऊस काय नाही. तर पाऊस आपलं जे डाळिंबाचं काम आहे त्या दृष्टीने नाही आलं तरी चार पाच दिवस बरं होईल, कारण की डाळिंबाचे जे आहे भोत वगैरे जे आहे ते निंदायचे, मध्ये रोटरी मारायची, तर भरपूर असे कामं डाळिंबामध्ये आहे. आणि आज कांद्याचं पण काम कंप्लीट करायचं आहे. तर आज सगळ्याच कामांमध्ये काम एक आलं आहे. गाईला पण लिव्हर पेन जे आहे ते सुरू झाले आणि गाईची तर डिलिव्हरी व्हायला आली. मी तर बघितलंच नाही बघा, गाईची डिलिव्हरी पण व्हायला आली आहे. गाय बसली आहे आणि गाईला फुगा पण आला. हे घरीच नाही आता, मी त्यांना फोन करते. बघा व्हिडिओ शेवटपर्यंत गाईला काय होतं ते. हे बघा, गाईने आता बसून घेतलेलं आहे खाली, तर तिला क्लीन जागा आहे तिथं बांधावं लागेल. तर ते गेले मोटर चालू करायला आणि मागच्या वेळेस गाईची डिलिव्हरी झाली होती त्यावेळेस मी केली होती, कारण की त्यावेळेस मला पवन होता जोडी, जे वासरू जे असतं त्याला खेचायला. पण आता मला जोडी नाही, त्यामुळे एकटीला एवढं शक्य होईल की नाही तर बघू. अजून ये त्यांना मी फोन केला आहे, ते म्हणे पाच एक मिनटात आलं तर ठीक आहे, नाहीतर मग प्रयत्न तर करेनच मी. बघू चला आता. तर हे बघा गाईची डिलिव्हरी झाली, पण ते पण नाही आले, कारण की त्यांना यायला थोडा उशीरच झाला. ते गेले मोटर चालू करायला, त्यामुळेच ते चालू करूनच येत होते. ते म्हणे अजून नाही होणार, कारण की सकाळी काही वाटतच नव्हतं एवढं, दुपारीच होईल असं वाटलं, पण तिला काही सेकंदच लागले, काही सेकंदातच ती <laughs> तिने वासरू बाहेर टाकलं. तर मी बघितलं नाही अजून काय झालं, तर तिच्यासमोर थोडं ठेवलेलं आहे, ती चाटून वगैरे घेईल, मग पुढं बघू काय करायचं ते आता. तर तोपर्यंत ते पण येतीलच.
जय शिवराय मित्रांनो, नमस्कार. तर हे बघा, आपल्या गाईची आज डिलिव्हरी झाली. तिला कालवड झाली अशी. हे बघा, तर गाय आता दुसऱ्या वेतात आहे. पहिल्या वेताला पण कालवडच होती आणि गाईला दूध वगैरे आता पहिल्या वेताला एक चौदा ते सोळा लिटर दूध दिलं आहे. आता पण दूध वाढूनच देईल ती. आपली घरचीच गाय आहे. कास वगैरे चांगली हे झाली. आत्ताच डिलिव्हरी झाली. आता तिला गुळाचं पाणी आणि ती देणार आहे. जार पाडल्यानंतर गाईला स्वच्छ धुवून वगैरे आपण ती आपण ती हे सगळं करू.
कालवड पण चांगली झाली, क्वालिटी ती. तर तिला दूध वगैरे पाजून आपण कालवडीला पण तयार करणारच आहे.
तर हे बघा आले हे. तर दरवेळेस असंच होतं की गाय ज्यावेळेस डिलिव्हरी व्हायची राहते त्यावेळेस ते नसतात आणि प्रत्येक वेळेस शेळी पण आणि गाय पण तर मीच असते. आता सगळ्यांना मध्ये घेतलंय, खिलारला पण घेतलंय आणि तिच्या वासराला पण आणि छोटीच्या वासराला पण घेतलंय मध्ये. तर दिवसभर आता तिचं चालेल चाटणं वगैरे आणि मला अजून करायची शेडची क्लिनिंग. तर बघा दिवसभरात आता काय काय होतं ते.
हं? तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. हे बघा आपल्या आता ते डाळिंब बागात गवळ खूप झालं होतं, त्याच्यामुळं आता हे बघा आपण इकडं रोटरी मारली आणि जे झाडाजवळचं जे गवळ आहे तर ते आपण काढून घेणार आहे, कारण की आपल्याला बागात आता हे रोप वगैरे टाकायचं आहे, त्याच्यामुळं आता आपली तयारी चालू आहे. आणि रोपं वगैरे टाकून त्याच्यानंतर बा याला बांबू वगैरे लावून कटिंग करायची, तुम्हाला सांगितलंच आहे. पण आधी आता आता याला याची पूर्ण साफसफाई करून घेऊ, त्याच्यानंतर मग आपण त्याला ते बांबू वगैरे लावू. अशा पद्धतीने छान झाडं खूप चांगले झाले, काहीच प्रॉब्लेम नाही. रोटरी मारल्यानंतर फक्त पोतावरचं गबळ राहिलं आहे आता, बाकी मधलं सगळं व्यवस्थित क्लीन झालं आहे सगळं. आणि आता कटिंग वगैरे बांबू लावून कटिंग वगैरे केलं का झाडांची वाढ व्हायला चांगल्या पद्धतीने सुरुवात होऊन जाईल. एक दोन एक महिन्यात झाडं भरपूर आपले आले मोठे होतील. हे बघा आता जी काय आपली आज तिची डिलिव्हरी झाली तिच्यासाठी गवत वगैरे चालवलं घेऊन, तर चांगल्या पद्धतीने काही प्रॉब्लेम आला नाही गायला, जार वगैरे व्यवस्थित पडला. ते काम चालू असल्यामुळे तुम्हाला त्याचं काही व्हिडिओ दाखवता आला नाही, पण व्यवस्थित, कारण की आपली ती घरगुती गाय आहे, विकत्रीची गाय आणल्यानंतर थोडेफार प्रॉब्लेम येते ती घरगुती गाय असल्यामुळं. आणि सगळ्यात महत्त्वाचं कालवड झाली, गोरा आणि कालवडीमध्ये खूप फरक फरक होतो डिलिव्हरीमध्ये. जर गोरा असला तर गाई खूप त्रास होतो गाईंना, त्याच्यामुळं जे कॅल्शियम वगैरे डाऊन होणं किंवा सलाईन वगैरे द्यायची वेळ येते तर ती खास ते गोरा आहे, कारण की त्या याच्यामध्येच खूप त्रास होतो. बाकी कालवड झाली तर खूप फरक पडतो, काही प्रॉब्लेम येत नाही, गायींची डिलिव्हरी ॲटोमॅटिकली होऊन जाते. गोऱ्या असलं तर त्याला ओढणं वगैरे तिरपं तारपं ओढल्यामुळं पोटातले जे आतडे कातडे त्यांचे पण म्हणजे ते पण ओढले जाते, त्याच्यामुळं प्रॉब्लेम येतो. पण तिला कालवडीमुळं काय मागच्या वेळेस पण तिला कालवडच झालं होतं आणि आता पण तिला कालवडच झालं.
हे बघा चालू आहे ट्रॅक्टर आणि इकडचं पूर्ण झालेलं आहे काम करून, रोटरी मारून आणि नळी ना अशी इकडे घ्यावं लागते. तर काल आम्ही नळे ओढायला आलो होतो पण झाडात ते जे गवत असतं ना त्याच्यामध्ये त्या अटकलेल्या होत्या सगळ्या, तर त्यामुळे मग आम्हाला ते हे करावं लागलं.
कॅन्सल करावं लागलं ते काम. आणि पहिले आज रोटरी मारून आता पहिले हे भोत जे आहे ते काम कंप्लीट करायचं आहे निंदून वगैरे, तेव्हा ते काम करता येईल नळ्यांचं आणि टोकर जे उभे करायचे त्याचं. बघू पाऊस जर आला तर मग चांगलंच होईल, निंदल्यावर आला तर तर बघू आता काय होतं ते. ते <laughs> त्यांना वाटतं काय बोलते. तर निंदल्यानंतर मग ते काम पूर्ण होईल. बघू आता काय होतं ते. हे तर चाललंय आता काम. आणि उद्या आहे पोळा, त्यामुळे उद्या तर बाया भेटणं शक्यच नाही, कारण की प्रत्येकाला सण साजरा करायचा असतो. त्यामुळे मग उद्या तर नाही होणार. बघू आता एक दोन दिवसांनी तरी होईलच. तर आज आम्ही कांद्याचं काम जे आहे ते कंप्लीट करतोय. तर मी घरी गेल्यानंतर दाखवेनच तुम्हाला किती काम कंप्लीट झाले ते. पण आज आहे ना सकाळी सकाळी गाई प गाईची पण डिलिव्हरी झाली, त्यामुळे व्हिडिओला एवढा वेळच नाही मिळाला, टाईम नाही मिळाला. हे बघा, तर ट्रॅक्टर जो आहे तो हे टमाटे लावले मागे दिसतंय, त्यांचाच ट्रॅक्टर आहे. ते माझ्याकडे बघताय की व्हिडिओ का असं धरलेलं आहे असं. बघा ते निघाले गवताचं वजं घेऊन, झालंय आता काम. हे बघा कसं दिसतंय बाग, मस्त दिसतंय ना, झाडं बघा मस्त झाले आता. आणि वातावरण इतकं मस्त झालंय ना, एकदम असं भारी भारी झालंय सगळीकडं, मस्त हे झालंय. आणि थेंब येत आहे बारीक बारीक, वाटत नव्हतं रोटरी पूर्ण मारणं होईल की नाही, झाली. आणि मी चालले मक्काची पिट्टी घ्यायला, घरी जाऊन भाजून खायला. दोन घेते, तर मला काय हे इथंच एक दोन घेतले आता. आता निघालोय आम्ही घरी. हे बघा भवानी मंदिरची लाईट पण लागली दिसते बघा. तर चला, तर हे बघा आलो आम्ही घरी आता सात वाजले आणि बाहेर नऊ कॅरेट भरून ठेवले दिवसभर. आणि अजून गायांचं काम बाकी. आज गाय डिलिव्हरी झाली पण तिच्याकडे लक्ष नाही देणं झालं, कारण की कामच खूप आहे. ओ लाईट लावा ना पहिले. तर हे बघा अंधार झाला.
लाईटच नाही होत. लाईटीला काय झालं काय माहिती. हे बघा गायांचं चारा वगैरे टाकतोय आता, आणलंय आम्ही गवतच येता येता. हे बघा ही मधीच आहे अजून, तिचं वासरू इथे बांधलेलं आहे. इकडचे पण एवढे कॅरेट भरले, इकडे एवढे भरले, या साईडनं पण भरलेले. आली लाईट पण. तर हेच काम आम्हाला दिवसभर गेलं. आज बोकडांना पण सोडलं नाही, त्यांना पण चाराच टाकलं. हे बघा वासरू इथं बांधले. तर तिने दूध वगैरे दुपारी पिलंय थोडंसं, आता परत संध्याकाळच्या वेळेस दूध काढतील ना त्यावेळेस पण तिला पाजतील. आता तिला बाटली वगैरे आणावं लागणार आहे, तर बघू आता कधी होतं. तर कांद्याचे कॅरेट तर आम्ही भरून ठेवले, पण उद्या नेमकं पोळा असल्यामुळे सकाळून पण मार्केट नाही आहे, उद्या बंद आहे मार्केट. तर बघू आता परवाच जाईल कांदे. तर आता बाकीचे जे राहिले ते उद्या भरून घेऊ आम्ही. आणि आता कागदाच्या घड्या वगैरे घालायच्या आहे. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. आज खूप काम झाले आमचे. तर चला बाय बाय. याच वातावरणासोबत व्हिडिओ संपवूया. आजचं वातावरण खूप मस्त आहे. Bye bye.